सुस्वागतम प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मध्ये आता किचनमध्ये सायली आणि प्रतिमाने आता गणपती बाप्पासाठी प्रसाद बनवलेला असतो. पूर्णाई, अस्मिता, प्रताप आणि कल्पना सगळेजण आता प्रतिमा आणि सायलीची मजा बघत असतात. त्याच वेळेस आता प्रताप हळूचच कल्पनाच्या कानात म्हणतो की कल्पना, हिला बोलता येत होतं ना, पण ही सायलीला हातवारे करत काय सांगण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता कल्पना म्हणते की थांबा. तेव्हा आता कल्पना प्रतिमाला म्हणते की प्रतिमा, अगं तू प्रसादामध्ये काय काय घातलंस गं? तेव्हा आता प्रतिमा आता कल्पनाकडे बघते आणि आता प्रसादामध्ये काय घातलं हे प्रतिमा आता कल्पनाला सांगू लागते. पण त्याच वेळेस प्रतिमाचा आवाज काही निघत नसतो. प्रतिमा बोलू लागताच बाहेर काहीच आवाज येत नाही. हे बघताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. प्रतिमा पुन्हा बोलण्याचा प्रयत्न करू लागते, पण ते सगळं व्यर्थ होत असतं आणि प्रतिमाचा आवाज काही बाहेर येतच नसतो. तेव्हा आता सायली प्रतिमाकडे बघते आणि म्हणते की प्रतिमा आत्या, काय झालं? तेव्हा खुनेनेच प्रतिमा म्हणते की सायली, मला बोलता येत नाहीये, माझा आवाज बाहेर पडत नाहीये. सायली आता सगळ्यांकडे बघत प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या, तुम्हाला काही त्रास होतोय का? तर मान हलवत प्रतिमा आता सांगण्याचा प्रयत्न करू लागते की मला बोलता येत नाहीये. ते बघून आता रविराज म्हणतो की प्रतिमा, काल तू तन्वी म्हणून हाक मारली होतीस ना, तेव्हा कर ना तू बोलण्याचा प्रयत्न कर. तर प्रतिमा म्हणते हो हो. अस्मिता म्हणते की बरोबर आहे प्रतिमा आत्या, म्हणजे नंतर सुद्धा तू काही शब्द बोललीच असशील ना. तेव्हा आता प्रतिमा पुन्हा बोलण्याचा प्रयत्न करते, पण प्रतिमाला बोलता येत नसतं. तेव्हा आता प्रतिमाला आवाज बाहेर येत नसल्याचे बघून आता सायली म्हणते की ठीक आहे प्रतिमा त्या, ठीक आहे. आणि आता सायली सगळ्यांना सांगते की त्या दिवशी डॉक्टर जोशी म्हणाल्या होत्या ना, त्यासाठी वेळ लागेल, तर आता आपल्याला वेळ द्यायला हवा. जी व्यक्ती 20-22 वर्षापासून बोललेलीच नाहीये ती व्यक्ती असे एकाच दिवशी सराईतपणे नाही बोलू शकत, असे सायली सगळ्यांना सांगते. तेव्हा आता प्रताप म्हणतो की बरोबर आहे, जर आपण प्रतिमाला प्रेशराईज केलं तर त्याचे उलटे परिणाम होऊ शकतात. तेव्हा आता प्रताप म्हणतो की प्रतिमा, तू काही घाबरू नकोस आणि आता जास्त घाईसुद्धा करू नको. जेव्हा तुला बोलायची इच्छा वाटेल ना तेव्हाच तू बोलत जा. प्रताप म्हणतो की आम्ही सांगतोय म्हणून बोलायची तू घाई करू नकोस प्रतिमा. तेवढ्यात आश्मीर म्हणतो की बरं प्रतिमा, त्या प्रसादासाठी ते काय बनवलं ते जरा दाखव तरी. तेव्हा प्रतिमा हसू लागते. लगेच आता प्रतिमा डिशमध्ये प्रसाद भरते आणि ती सायलीला त्यांना देण्यासाठी सांगते. तेव्हा आता तो प्रसाद घेत लगेचच अर्जुन आता गणपती विसर्जनासाठी जाऊ लागतो आणि गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत आता सुभेदारी कुटुंब गणपती बाप्पाला आता विसर्जन करायसाठी निघालेले असतात आणि गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी आता सगळेजण जाऊ लागतात. गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत आता सगळे सुभेदार गणपती बाप्पाला वाटं लावण्यासाठी आता सुभेदारी घरातून निघालेले असतात. आणि आता सगळेजण गणपती बाप्पासमोर हात जोडत म्हणतात की गणपती बाप्पा, असाच आमच्या घरावरती तुझी कृपादृष्टी राहू दे. तेवढ्यात आता सायली हात जोडत गणपती बाप्पाला म्हणते की गणपती बाप्पा, हे माझं कुटुंब आहे आणि माझ्यासारख्या अनाथ मुलींवर या कुटुंबाने मला किती प्रेम दिलं, तेव्हा त्यांचे असेच प्रेम माझ्यासोबत असू दे. त्यांनी मला आपल्या मुलीसारखं जीव लावलं. कदाचित पुढच्या गणपती बाप्पा तू येण्याच्या वेळी मी या घरात नसेन, तेव्हा माझ्या या माणसांना तू आनंदात ठेव बाप्पा, असे आता सायली गणपती बाप्पाला बोलते. इकडे आता अर्जुन देखील गणपती बाप्पाला हात जोडतो आणि म्हणतो की मिसेस सायलीला कायम माझ्या आयुष्यात राहू दे आणि माझ्या हातून मधुभाऊंची केस लवकरच सॉल्व्ह होऊ दे, म्हणजे मग मला सांगता येईल की मिसेस सायली यांच्यावर माझं किती प्रेम आहे ते. असे आता हात जोडून अर्जुन गणपती बाप्पाला बोलतो आणि असे म्हणत आता गणपती बाप्पाला आता पाण्याच्या टबमध्ये आता अर्जुन बुडवतो आणि गणपती बाप्पा मोरयाचा सगळेजण जयघोष करतात. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये येतात. तर सायली आता बेडरूममधील सगळ्या वस्तू आवरत असते, फाईल इकडे तिकडे व्यवस्थित ठेवत असते. डोक्याला हात लावत अर्जुन म्हणतो की मी सायली, तुम्ही कशाला स्वतःला एवढा त्रास करता, मी आवरतो ना सगळं. अर्जुन आता सायली मागे येत असतो तेव्हा आता सायली म्हणते की काय चाललंय तुमचं, मला आवरू द्या ना. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की अहो तेच मी तुम्हाला सांगतोय की अहो तुम्हाला आवरण्यासाठी मी मदत करतो. सायली म्हणते की मला आता आवरावंच लागेल, कारण खाली जाऊन सुद्धा मला सगळं आवरायचं आहे, असे म्हणत सायली खाली जाऊ लागते. त्याच वेळेस आता तिथे अर्जुन सायलीचा हात पकडतो आणि म्हणतो की नाही नाही, तुम्ही इथे बसा बरं, तुम्ही आराम करा, तुम्ही एवढं काम करू नका. सायली म्हणते की अहो पण झालंय काय? तेव्हा अर्जुन म्हणतो की अहो कामाचा ओव्हरलोड झालाय. अर्जुन म्हणतो की ते लहान मुलांचे कार्टून असतात ना, त्याच्यासारखे तुम्ही इथून तिकडे तिकडून इकडे पळत असतात. अर्जुन म्हणतो की अहो मी सायली, तुम्ही सगळ्यांचे कामं करत असता पण तुम्ही स्वतःचा कधीच विचार करत नाहीत. अर्जुन म्हणतो की आज आपण काहीच काम करायचं नाही आणि आज आपण फक्त गप्पा मारू. तेव्हा आता मांडी घालत कॉटवर बसत सायली म्हणते की बोला आता काय गप्पा मारायच्या त्या. अर्जुन म्हणतो की तुम्ही आज दिवसभर जे काही काम केलं ना त्या गप्पा आपण मारू आणि तुमच्या लहानपणीची मेमरीसुद्धा त्यामुळे जागी होईल की तुम्ही लहानपणी काय कामं करत होता ते सुद्धा मला सांगा. तर आता सायली म्हणते की सर तुम्ही लहानपणीचा किस्सा सांगा ना. तेव्हा अर्जुन सांगू लागतो की लहानपणी पेपर टाकणारा पेपर टाकून जायचा तर आणि मी गुपचूप ते पेपर बांधून ठेवायचो, बाबांना कधी काही कळलंच नाही. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की सायली तुमच्या लहानपणीचं काही आठवणी सांगा ना. तर आता सायली म्हणते की आमच्या आश्रमात असा पेपरवाला वगैरे काहीच कधी येत नव्हता आणि त्यामुळे असं काही प्रसंगच आला नाही. इकडे आता अर्जुन म्हणतो की मी सायली आपण एक खेळ खेळू आणि तो खेळ खेळ असा असेल की मी आत्ता तुम्हाला जे सांगेल ते तुम्ही करायचे आणि चला जाऊन तुम्हाला आत्ता पूर्ण आजीला उठवायचं आहे. ते ऐकून सायलीला मोठा धक्का बसतो. इकडे आता वैताग वैताग नागराज हा घरी येतो आणि सुमनला पाणी आणावयास सांगतो. पाणी आणते असे म्हणत सुमन आता पाण्याचा ग्लास नागराज समोर ठेवते. तेव्हा आता सुमन म्हणते की अहो मी तुम्हाला फोन केला होता, तुम्ही फोनच उचलला नाही. तेव्हा आता नागराज म्हणतो काय झालं? तर सुमन म्हणते की अहो आपल्या घरावर गणपती बाप्पाची कृपा झाली. तेव्हा नागराज म्हणतो की असं काय झालं? तेव्हा आता सुमन म्हणते की अहो आपल्या प्रतिमा आत्याची वाचा परत आली आणि त्यांनी तन्वीला तन्वी अशी हाक मारली.
तेव्हा आता नागराज चिडतच म्हणतो की तिने कुणाकुणाला काय काय हाका मारल्या हे आता मला सांगत बसणार आहेस का तू? नागराज म्हणतो की माहिती आहे मला ते. तेव्हा आता सुमन म्हणते की तुम्हाला जर माहीत आहे तर मग तुमचा चेहरा असा का पडलाय? अहो, मला जेव्हा ही आनंदाची बातमी समजली ना तेव्हा मी तर घरभर नाचली. हसतच आता आनंदाच्या भरात सुमन म्हणते की अहो चला ना आपण पूर्णाईच्या घरी जाऊ, कधी एकदा मी प्रतिमा आत्याला बघते असं मला झालंय. तेव्हा आता नागराज म्हणतो की जाऊ ना आपण, पण आत्ता मला वेळ नाही आहे. त्यानंतर आता इकडे सायली ही अर्जुनला बोलते की मी पूर्ण आजीला अजिबात उठवण्याचा त्रास देणार नाही. तर आता प्रिया म्हणते की अहो आपण धाडसाचा खेळ खेळतो ना, पण एखाद्या व्यक्तीला उठवणं यामध्ये मला काही धाडसच वाटत नाही. आणि आता सायली जाऊ लागते तर अर्जुन सायलीला थांबवत म्हणतो की एक मिनिट नका जाऊ तुम्ही पूर्ण आजीला उठवायला, पण हे तर तुम्ही ॲक्सेप्ट करा, तुमच्या डेअरिंगच नाही आहे आणि तुम्ही एकदम फुसकाबार आहात. तेव्हा आता रागावून सायली म्हणते की मी धाडसी नाही असं कोण म्हणालं? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की या खेळातून तर दिसलंच ना ती. सायली म्हणते की तुमचा खेळ तुमच्याकडेच राहू द्या बरं का, मला खूप कामं आहेत. अर्जुन म्हणतो की ठीक आहे, करा तुम्ही तुमचे कामं, पण त्या अगोदर तुम्ही हे तर ॲक्सेप्ट करा की तुम्ही चीटर आहात म्हणून. तेव्हा आता सायली म्हणते की सकाळी लवकर उठायचं, मी तुम्हाला म्हटले ना झोपा म्हणून. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मी तर झोपणार आहे, पण त्या अगोदर तुम्ही चीटर आहेत ॲक्सेप्ट करा. तेव्हा आता सायली ही बळजबरीने अर्जुनला क्वार्टर झोपवते आणि अर्जुन लगेचच अंगावर कंबल घेऊन झोपतो. तर खुश होऊन आनंदातच सायली निघून जाते. तेव्हा अर्जुन कंबलमधून डोके बाहेर काढून सायलीकडे बघू लागतो. इकडे आता सुमन नागराजला म्हणते की तुम्ही असं का वागता? अहो आल्यापासून मी तुम्हाला सांगते की प्रतिमा वहिनींची वाचा परत आली, तुम्हाला त्याचा आनंद नाही झाला का? आणि आता त्या बोलायला लागल्या असं मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही जास्तच अस्वस्थ झालात. काय भानगड आहे आणि काय गडबड आहे असे सुमन आता नागराजला विचारते. ते ऐकून आता नागराज उठून उभा राहत सुमनच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की अगं सुमन, काय बोलतेस तू? हे बघ, मला प्रतिमा वहिनीची वाचा परत आली ना त्याचा आनंदच झाला आहे, पण प्रत्येकाची आनंद व्यक्त करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तेव्हा मी काय तुझ्यासारखं गरबत नाचत फिरू का? नागराज म्हणतो की अगं मला बिझनेसचं सुद्धा खूप टेन्शन असतं. तेव्हा आता सुमन म्हणते की मला मान्य आहे, पण आपल्यासाठी आपलं कुटुंबसुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे नाही का? तेव्हा आता नागराज म्हणतो की बरोबर आहे सुमन. नागराज म्हणतो की सुमन मला माहिती आहे, पण माझ्या डोक्यावर खूप कर्ज झालं आहे आणि ते कर्ज मला फेडायचं आहे, कसं फेडू मी ते कर्ज या विचारात आहे मी. तेव्हा आता असं तर सुमन म्हणते की अहो तुम्ही काही काळजी करू नका, प्रतिमा वहिनी आता इकडे येतील. तर नागराज म्हणतो का? तेव्हा आता असं तर सुमन म्हणते की अहो ते पूर्णाजीचं घर हे प्रतिमा वहिनींचं फक्त माहेर आहे, हे तर त्यांचं सासर आहे सासर. ते ऐकताच आता नागराजला खूप आता घाबरगुंडी उडून धक्का बसलेला असतो. हसतच इकडे सुमन म्हणते की कधी त्या एकदा आपल्या हक्काच्या घरी येतात ना असं मला झालंय. ते ऐकताच आता नागराज म्हणतो की म्हणजे ती बाई आता 24 तास माझ्या समोर असणार. तिला काही आठवतंय की नाही हे मला माहीत नाही, पण माझा श्वास घ्यायला सुद्धा मला आता जड जाणार आहे. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सायली अर्जुनकडे येत अर्जुनला उठवते आणि म्हणते की तुम्ही दिलेलं ते खेळाचं धाडस मी पूर्ण केलं बरं का. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की म्हणजे तुम्ही पूर्ण आजीला उठवलं? तर सायली म्हणते हो, पहाटेच्या वेळेस पूर्ण आजीची उठण्याची वेळ होती ना, त्यावेळेस मी गेले आणि पूर्ण आजीला उठवलं. तेव्हा आहे की नाही माझ्या डेअरिंग? ते ऐकताच आता अर्जुन डोक्याला हात लावतो. सायली म्हणते की बरं बरं चला आता लवकर उठा, खाली सगळे वाट बघतायत आणि अजून खूप आवरायचं आहे. तेवढ्यात आता अर्जुनच्या डोक्यात एक आयडिया येते आणि अर्जुन म्हणतो चैतन्य कुठं आहे? सायली म्हणते की खाली आहेत ते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की पटकन त्यांना बोलवा ना, माझं एक काम डोक्यात आलं आहे त्या त्याला सांगायचं आहे. तेव्हा आता ठीक आहे असे म्हणत सायली खाली जाते. आणि आता सायली खाली जाताच अर्जुन विचार करतो आणि म्हणतो की टूथ अँड डेअर आता आपल्या कुलपाची चावी मिळाली. तेवढ्यात चैतन्य तिथे म्हणतो की काय रे अर्जुन, मला बोलावलंय तू? तर अर्जुन म्हणतो की हो. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की कुठल्या कुलपाची चावी मिळाली रे आपल्याला? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की तन्वीकडून खरं काढून घेण्याची आता वेळ आली आणि त्यासाठी आपण टूथ अँड डेअर आता हा खेळ खेळणार आहोत. अर्जुन म्हणतो की हा खेळ आपण तन्वीसमोर सगळ्यांच्या सोबत खेळूयात. तर चैतन्य म्हणतो त्यांनी काय होणार आहे, तन्वी ही सगळ्यांसमोर खोटंच बोलेल. तर अर्जुन म्हणतो की बोलू देत. अर्जुन म्हणतो की ज्यावेळेस आपण खेळ खेळू ना त्यावेळेस तन्वी डेट कधीच चुकवणार नाही. तर लगेच डोक्याला हात लावत चैतन्य म्हणतो की हे मात्र खरं आहे. चैतन्य म्हणतो की आणि तो गेम सगळ्यांसमोर खेळत असल्यामुळे तन्वीला नाही सुद्धा म्हणता येणार नाही. तर अर्जुन म्हणतो की एक्झॅक्टली बरोबर. तेव्हा आता तन्वीचा तळपायसुद्धा आपण बघू शकतो आणि आता तन्वीचा खेळ खल्लास, तन्वीचा गेम ओव्हर. तर चैतन्य म्हणतो की बरोबर असे म्हणत आता दोघेही एकमेकांना टाळी देतात. इकडे आता खाली सर्वजण नाश्ता करत असतात. प्रत्येकजण आता गुपचूप नाश्ता करत असतो, कोणी कुणाबरोबर काहीही बोलत नसतं. तर तेवढ्यात सायली आणि विमल एकमेकींकडे बघतात. इकडे आता गणपती बाप्पाचं विसर्जन केल्यानंतर सगळ्यांना मोठं दुःख झालेलं असतं. प्रताप म्हणतो की गणपती बाप्पा आल्यानंतर आणि निघून गेल्यानंतर मात्र खूप वेगळं वाटतं, आपल्यातील एखादी प्रेमाची व्यक्ती दूर गेल्यासारखं वाटतं. कल्पना म्हणते की अगदी बरोबर, आणि गणपती बाप्पा गेल्यानंतर खरंचच खूप वाईट वाटतं. तेव्हा आता ते ऐकता सायली म्हणते की पण तुम्ही हा का विचार करत नाही, बाप्पा जर गेलेच नाही तर पुढच्या वर्षी ते परत कसे येणार आणि त्याची येण्याची वाट बघण्यात सुद्धा एक वेगळीच मजा असते नाही का, असे सायली आता पूर्णाजीकडे बघत बोलते. तर पूर्णाजी होकार देते. तर तेव्हा आता अस्मिता म्हणते की पण आपला मूड परत पुन्हा यायला थोडा वेळ तर लागणारच ना. तर तेवढ्यात चैतन्य आणि अर्जुन वरून खाली येऊ लागतात. तर अर्जुन म्हणतो की नाही लागणार. सगळेजण अर्जुनकडे बघतात.
सगळ्यांचा मूड लवकर येण्यासाठी माझ्याकडे एक गेम आहे. तर सगळेजण आता अर्जुनकडे बघू लागतात. तर आता लगेच सगळेजण तयार होतात. तेव्हा अर्जुन आणि चैतन्य सगळ्यांना गोळाकार बसवतो आणि एक बाटली आता अर्जुनने आणलेली असते. तेव्हा हा खेळ कसा खेळायचा हे चैतन्य आणि अर्जुन सगळ्यांना समजवतात. तर आता चैतन्य म्हणतो की ही बाटली फिरत असताना तिचं तोंड ज्याच्याकडे जाईल त्याच्या अपोजिट व्यक्तीने ट्रूथ अँड डेअर ठरवायचं आणि त्या व्यक्तींना समोरची व्यक्ती जी सांगेल त्या व्यक्तीची कॉफी करायची. तर तन्वी खूप खुश झालेली असते आणि अर्जुन बाटली बिंगवतो. तर आता तन्वीवरती वेळ येते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मी जसं सांगेल ना तसं तू करायचं तन्वी. तर तन्वी खूप खुश झालेली असते. तेव्हा आता डोक्यावर घेत मांडी घालून अर्जुन आता जसे करू लागतो तसेच आता हसतच तन्वीसुद्धा करू लागते. अर्जुन आता मांडी घालतो तर तन्वीसुद्धा अर्जुनसारखीच मांडी घालते आणि आता तन्वीने मांडी एकमेकांवरती घालताच आता चैतन्य हा तन्वीचे तळपाय बघतो. तर तन्वीच्या दोन्हीही तळपायावर तुळशीपत्राची खूण नसल्याचे चैतन्य समोर येते. पटकन आता खेळ संपल्यानंतर चैतन्य अर्जुनकडे येतो आणि म्हणतो की मी तुला खात्रीने सांगतो, तन्वीच्या कुठल्याही पायावर तुळशीपत्राची खूण नव्हती. ते ऐकून लगेचच अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. अर्जुन म्हणतो की याचा अर्थ प्रिया खोटे बोलते आणि प्रिया ही तन्वी नाहीये. चैतन्य म्हणतो की पण आपण हे आता सगळ्यांसमोर कसं आणणार? तर अर्जुन म्हणतो की तन्वीच्या पायावर तुळशीपत्राची खूण नाही हे सिद्ध झालंय याची खात्री झाली तेव्हा आता ते सगळ्यांसमोर कसं आणायचं याचा तू विचारही करू नको, त्याचं कसं आणायचं ना ते मी बघतो. असे म्हणत आता अर्जुन तन्वीच्या पायावर तुळशीपत्राची खूण नसल्याचे कसे सगळ्यांच्या समोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.